काय हो, कुठं चालले?
मी बाहेर चाललोय.
बाहेर कुठं चालले?
चाललो असंच फिरायला.
बरं बरं, पण लवकर या.
लवकर यायला आता गेलोच नाही तर कसं लवकर येणार आहे?
हे बघा, तुम्ही माझ्याबरोबर जास्त डोकं नका लावू हा.
मी तुझ्यापासून एवढा लांब आहे, कसं डोकं लावू?
काय करावं या माणसाचं. बरं ठीक आहे, जा आणि येताना दूध घेऊन या.
बरं, कोणत्या गोपाळ दूध डेअरीमधून आणू का विकास दूध डेअरीमधून आणू?
गोपाळमधून आणा. कशाचा?
कशाचं दूध आणू? गाईचं आणू, म्हशीचं आणू?
शेळीचा आणा.
शेळीचं दूध नाही,
अहो गाईचा आणा.
गाईचं दूध. कशात आणू? पिशवीत आणू का किटलीत आणू?
किटलीत आणा.
किटलीत आणू.
हां,
बरं, पैसे कसे देऊ? फोनपे करू, गुगल पे करू का चेक देऊ?
चेक द्या, चेक.
बरं, दे चेक मग.
काय माणूस आहे, अहो फोन पे करा.
ठीक आहे. मग फोनपे ॲक्सिस बँकेतून करू का स्टेट बँकेतून करू का चड्डी फशीतून करू?
अहो त्याला चड्डी फसी नाही, त्याला H D F C bank म्हणतात. काय करावं या माणसाला.
बरं बरं ठीक आहे, जातो.
जा आता आणि लवकर या.
आणि लवकर यायला आता काही लगेच येणार आहे का मी? कशातून जाऊ? रिक्षातून जाऊ का पायी पायी जाऊ?
जा पाय पाय.
पायी पायी गेलो तर लई टाईम लागेल, डेअरी बंद होऊन जाईन.
अहो मग रिक्षाने जा, एवढं साधं समजत नाही का?
मग रिक्षावाल्याला पैसे कुठे आहे माझ्याकडं?
अरे बापरे,
तू तर म्हणली फोनपे करा.
हे देवा, काय माणूस आहे हा आणि काय नाही, पूर्ण डोकं आउट करून टाकलं या माणसाने माझं.
डोकं आहे का तुला?
तुम्ही जा बरं पहिले इथून,
इकडून जाऊ का तिकडून जाऊ?
डोक्यावरून जा माझ्या.
डोक्यावरून कसं जाता येईल मला?
एवढं तर कळतंय ना, जा गपचूप तिकडून.
तू जा तिकडे, मला इकडे जायचंय.
अरे देवा, काय नुसतं, जा आता.
जातो मी आता. हम्म.
माझं काय नाही.